Yavatmal जिल्ह्यातील उमरखेड, घाटंजी, वणी या तीन पंचायत समितीत नियमित गटशिक्षणाधिकारी कार्यरत आहेत, तर उर्वरित तेरा पंचायत समित्यांमध्ये गटशिक्षणाधिकाऱ्यांचं पद रिक्त आहे. परिणामी विस्तार अधिकाऱ्यांच्या खांद्यावर शिक्षण विभागाचा कार्यभार सोपवण्यात आला आहे. जिल्हा परिषदेत प्राथमिक शिक्षण विभागातील रिक्त पदांचा आकडा मोठ्या प्रमाणात आहे. अशात जिल्ह्यातील तब्बल तेरा पंचायत समित्यांमध्ये गटशिक्षणाधिकाऱ्यांचं पद देखील रिक्त असल्याची बाब समोर आली आहे. यामध्ये केवळ उमरखेड, घाटंजी, वणी या तीन पंचायत समितीत नियमित गटशिक्षणाधिकारी कार्यरत असून उर्वरित Yavatmal, आर्णी, महागाव, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, बाभुळगाव, कळंब, राळेगाव, मारेगाव, झरी जामणी, पांढरकवडा या तेराही पंचायत समितीतील शिक्षण विभागाचा कारभार विस्तार अधिकाऱ्यांच्या खांद्यावर आहे. गेल्या काही वर्षांपासून ही रिक्त पदं प्रभारावर असल्यामुळे शिक्षण विभागाचे तीन तेरा वाजल्याचं दिसतंय. या संदर्भात शिक्षण विभागानं पदं भरण्याच्या दृष्टीनं शासन स्तरावर पाठपुरावा करणं गरजेचं आहे. मात्र शिक्षण विभाग पाठपुरावा करताना दिसत नाही.